नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं श्री छत्रपती शिवाजी महाराज बहुउद्देशीय ग्रामीण क्रीडा व शिक्षण संस्था द्वारा संचालित संकल्प पथ या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपल्या संस्थेद्वारे एक नियोजित शेती उत्तम शेती अशा प्रकारचा एक प्रकल्प चाललेला आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं सक्षमीकरण करायचं आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की दिवसागणिक आपला शेतीचा खर्च वाढतोय आणि त्या तुलनेमध्ये आपली उत्पादकता सुद्धा कमी झालेली आहे. मग आता याचा मग काय होतं, आपला शेतकरी बांधव दिवसागणिक अशा शेतकरी खर्च वाढतोय आणि पिकाला भाव सुद्धा मिळत नाही आहे आणि एक टोकाचं पाऊल घेताना दिसतोय, तो शेतकरी आत्महत्या करतो आहे. अशा काही गोष्टी आपल्याला घडताना दिसत आहे. त्यामुळे आपल्याला हे प्रमाण कमी करायचं आहे आणि आपल्या शेतकऱ्यांचं कल्याण आपल्याला करायचं आहे, आपल्या शेतकऱ्यांचा विकास आपल्याला करायचा आहे. याच्यासाठीच मित्र सर्व बंधू आणि भगिनींनो, आपण नक्कीच नियोजित शेती केली पाहिजे. मग या नियोजित शेतीसाठी काही टप्पे आहेत, ते आपण नक्की त्याला फॉलो केले पाहिजे. त्या टप्प्यानुसार नक्की आपण आपली शेती केली पाहिजे. सर्वात महत्वाचा टप्पा आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण माती परीक्षण जरूर केलं पाहिजे. मृदा परीक्षण आपल्याला करायचं असतं. मग यासाठीचा आपण पहिला व्हिडिओ आपल्या युट्यूबला आहे, तो आपण बघितला आलेला असेलच, आणि नसेल जर बघितला तर नक्की आपण तो व्हिडिओ बघून घ्या या अगोदरचा. त्यानंतरचा टप्पा आहे आपला पाणी परीक्षण. मग आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या शेतामध्ये आपण पाणी जे आपलं पीक जे आहे हे आपलं पीक पाण्याशिवाय उगवू शकत नाही, पाण्याशिवाय आपण जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकत नाही. पण आता पाणी आपण जे काय आपल्या शेताला देतो, जर आपली जमीन जर ओलिताची असेल किंवा आपली जमीन शेतीला जर आपल्याला पाणी जर कालव्याच येत असेल तर त्या पाण्यामध्ये सुद्धा काहीतरी घटक असतात, सूक्ष्म घटक असतात. बरेचदा काय होतं की आपण जास्त पाणी देतो, त्याने आपल्या शेताची क्षारता सुद्धा वाढते. बरेचदा काय होतं की तलावामध्ये साचलेलं पाणी असतं आणि त्यामध्ये क्षारता खूप जास्त असते आणि ते सुद्धा आपल्या शेताला घातक असतं. मग आपण बघा, आपल्या शेतीच्या माती परीक्षणामध्ये पीएच आपला तपासत असतो. त्या पीएच मध्ये जर समजा आम्लधर्म जर जास्त असेल तरी सुद्धा घातक आहे आणि अल्कली धर्म जर जास्त असेल तरी सुद्धा ते आपल्या शेतीला घातक असतं. म्हणूनच आपण जे काय आपल्या शेताला पाणी देतो त्या पाण्याचं आपण व्यवस्थित परीक्षण केलं पाहिजे, हे फार महत्वाचं असतं. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की आपल्या पाणी परीक्षणाचं नेमकं महत्व काय, ते आपण त्याशिवाय आपल्याला महत्व माहिती पडल्याशिवाय आपण पाणी परीक्षण करणारच नसतो. म्हणूनच आपण माती पाणी परीक्षण केलं पाहिजे. जसं आपण पाणी परीक्षण करतो तशाच रीतीने आपण माती परीक्षण सुद्धा करतो. आपल्या संस्थेद्वारे हा प्रकल्प आहे नियोजित शेती उत्तम शेती. जर आपण नियोजित शेती केली तरच आपली उत्तम शेती होईल आणि आपल्याला परवडणारी शेती बनेल, हे आपल्याला महत्वाचं माहिती आहे. बघूया आपण आता आपला प्रकल्प नेमका काय आहे, नेमकं पाणी परीक्षण काय आहे.
पाण्याचे क्षारतेचे प्रमाण इतर पाण्यामध्ये असलेले घटक माहिती करून घेण्यासाठी आपण प्रयोगशाळेमध्ये काही पाणी तपासत असतो, त्यालाच आपण पाणी परीक्षण असं म्हणत असतो. हे एक साधी आणि सरळ आपल्याला पाणी परीक्षणाची व्याख्या. आपण सर्वांना माती परीक्षण बद्दल माहिती आहेच. माती परीक्षणाच्या अगोदर व्हिडिओ बघितलाच आपण, त्यासहच रीतीने आपल्याला पाणी परीक्षणाच्या संदर्भात सुद्धा जाणून घ्यायचं आहे या व्हिडिओमध्ये. पाणी परीक्षण करणे किती गरजेचं आहे हे आपण सविस्तर याच्यामध्ये पाहून घेऊया. इथे शेती करत असताना एक लक्षात घ्यायला हवं आपण की पाण्याची गुणवत्ता, आपल्या पाण्याची गुणवत्ता ही मातीच्या गुणवत्तेवर अवलंबून असते, हे सर्वात महत्वाचं. तर मातीची गुणवत्ता ही पाण्याच्या गुणवत्तेवरती अवलंबून असते. हे सर्व एकमेकांवरती अवलंबून असते. पाणी जर चांगलं असेल तर मातीची गुणवत्ता चांगली असेल, माती जर चांगली असेल तर पाण्याची गुणवत्ता चांगली असेल. हे एकमेकांवरती अवलंबून अशा गोष्टी आहेत. म्हणून आपण माती परीक्षणासोबतच पाणी परीक्षण सुद्धा केलं पाहिजे. पाणी जर आपलं त्यामध्ये दूषित काही घटक असेल ते सुद्धा आपल्याला घातक असू शकतं. म्हणून आपण पाणी आणि माती दोन्हीचं परीक्षण केलं पाहिजे, कारण ते दोन्ही घटक एकमेकांवरती अवलंबून आहेत. म्हणजेच पाण्याची गुणवत्ता ही पिकाच्या गुणवत्तेवर चांगला किंवा वाईट परिणाम सुद्धा करू शकते. ही सर्वात महत्वाची एक बाब आहे. रासायनिक पिके, खते, त्यानंतर रासायनिक औषध, टॉनिक हे भरपूर प्रमाणात आपण यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचं पिकांचं वापरत असतो प्रोडक्ट्स. त्याच्यामुळे काय होतं की आपलं बरेचदा आपल्याला व्हेरिएशन दिसून येतं, त्यामध्ये पाण्यामध्ये त्याचा घटक मिसळून जात असतो, त्यामुळे पाणी सुद्धा आपलं दूषित होऊ शकतं. पण वापरताना किंवा याची फवारणी करत असताना जर पाण्यात येणारे काही पाणी चांगलेच असेल तर याचा पिकावर काही बरेचदा फायदा होईलच असं सुद्धा दिसत नाही. बरेचदा फायदा सुद्धा होऊ शकतो आणि तोटा सुद्धा आपल्याला होऊ शकतो. म्हणूनच आपण याच्या संदर्भात पाण्याची आपण परीक्षण केलंच पाहिजे. बऱ्याच विविध कंपन्या आहेत आपल्या, बरेचदा त्याचं काय होतं की घटक मिश्रण खूप जास्त प्रमाणात करत असतात, त्याच्यामुळे सुद्धा पाण्याचं मिश्रण त्याच्यामध्ये झालं की आपली मातीची धूप सुद्धा होते आणि पाण्याचे सुद्धा आपलं त्यामध्ये वाईट परिणाम दिसून येतात. पाण्याचे महत्व आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. सिंचनाकरिता ज्या पाण्याचा आपण वापर करत असतो त्या पाण्यामध्ये विविध क्षार मिसळलेले असतात. क्षाराचं प्रमाण खूप जास्त असतं. या क्षाराचे प्रमाण अधिक झाले तर काय होतं की पिकास जमिनीस हानिकारक होऊ शकतात आणि त्याच्यामुळे आपलं पीक तिथे खालावू शकतं. पाण्यामध्ये क्षाराचे प्रमाण जास्त असल्यास जमिनीसह क्षारयुक्त टणक बनत जात असतात आणि त्याची टणकपणा खूप वाढतो. भुसभुशीत जो जे आपली जमीन आहे त्या भुसभुशीत प्रमाण आपलं कमी होऊन जातं जमिनीचं. मग तसेच आपण आता पिकाला पाणी देताना ठिबक संच याचा सुद्धा वापर करतो आता. आणि ठिबक संच जे वापर करतो आपण त्याच्यामध्ये क्षार जमा होतो आणि एकीकडे त्या ठिबकामधून पाणी सुद्धा जायला लागत नाही. मग आपल्याला त्याच्यामध्ये ऍसिडचा वगैरे वापर करावा लागतो. मग हे सगळं आणखी खर्चिक प्रमाण वाढत जातं. हे सर्व याच्यामध्ये घरून येतं. ठिबकाद्वारे पाणी दिलं जातं आणि हे ठिबक सुद्धा कुठेतरी बुजून जातं, बंद पडून जातं. म्हणूनच ठिबक संच बसवताना देखील आपल्याला पाणी परीक्षण करून घेणे गरजेचं आहे. आपण ठिबक सिंचन बसवतो पण पाणी परीक्षण करत नाही, याच्यामुळे आपल्याला बरेचदा खर्चिक बाबतीत ठरत असते. अशा रीतीने आपल्याला हे पाणी परीक्षण फार महत्वाचं असतं. म्हणून बंधू आणि भगिनींनो, आपल्याला आपल्या शेतकरी खूप सक्षम बनवायचा आहे आणि खूप दिवसागणिक आपल्याला खर्च वाढतोय, तो खर्च आपल्याला कमी करायचा आहे. म्हणूनच आपल्याला नियोजित शेती आणि उत्तम शेती करायची आहे. म्हणून आपल्या सर्वांनी आपले जे काही युट्यूबचे व्हिडिओज आहेत हे नक्की आपण शेअर करा आणि या चॅनलला नक्की जरूर सबस्क्राईब करा, कारण येत्या काळामध्ये आपल्या सर्वांपर्यंत आमची संस्था अनेक असे उपक्रम आपल्या सर्वांपर्यंत घेऊन येणार आहे आणि शेतीच्या संदर्भातले अनेक असे तज्ज्ञांचे व्हिडिओ सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर नक्की आपण याला सबस्क्राईब करून ठेवा आणि याला नक्की शेअर जरूर करा. भेटूया आपण नक्की आपल्या पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.